नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अध्यक्ष संजय भोसले. मित्रांनो, माणसं पैशासाठी किती खालच्या पातळीला जाऊ शकतात याचं एक उत्तम उदाहरण मी तुम्हाला आज देणार आहे. आमच्या वृद्धाश्रमामध्ये सविता कांबळे नावाची आजी वास्तव्याला होती. गेल्या आठ वर्षापासून ती आमच्या वृद्धाश्रमामध्ये राहायला होते, परंतु गेल्याच महिन्यात ती मयत झाली. मित्रांनो, तिची जी वृद्धाश्रमापर्यंतचा प्रवास होता अत्यंत खड खडतर आणि कठीण होता. मित्रांनो मित्रांनो त्या आजीचं वय होतं पंच्याऐंशी वर्ष आणि त्या त्यांचे मिस्टर होते पोलीसमध्ये आणि ती आजी कामगार विमा योजनेमध्ये सर्व्हिसला होत्या. म्हणजे दोघंही सरकारी नोकरदार होते, परंतु त्यांना मुलं नव्हती. आणि त्यांच्या मिस्टरांचं ते मयत झाले. मिस्टर मयत झाल्यानंतर एका लांबच्या नातेवाईकांनी, एक मुलगी होती लांबची नातेवाईक, त्यांनी तिला सांभाळतो म्हणून त्यांना घेऊन गेली आणि पैशासाठी त्यांना दीड वर्ष एका खोलीत डांबून ठेवली. कारण दोघांची पेन्शन होती, बऱ्यापैकी पेन्शन पण मोठी होती, त्यामुळं ती त्या पेन्शनसाठी त्या मुलीनं त्यांना एका घरात नेऊन त्यांना दीड वर्षे एका खोलीत डांबून ठेवलेली. फक्त महिन्यातनं एकदाच बाहेर काढायची, पेन्शन पुरतं न्यायची, त्यावेळी तर गोडगोड बोलायची, रिक्षात घेऊन जायची पेन्शनला, तिची सही वगैरे घ्यायची आणि पैसे काढून घेतल्यानंतर तिला मारून तिच्याकडे ती पैसे काढून घ्यायची. बँकेत चार लाख रुपये होते, सोनं होतं, सगळं त्या नातेवाईकांनी ते सगळं सोनं पैसे वगैरे सगळं काढून घेतलं आणि ती कामाला जाताना बाहेरून कुलूप घालून जायची. मग गल्लीतली लोक वगैरे काय करायचे, खिडकी खिडकी असायची, ती खिडकीत आतनं जेवण फेकायचे. मग असं कारण कसं ती भांडखोर असल्यामुळे कुणी नादाला लागत नव्हतं. आणि एक दिवस कुलूप घाल न घालता ती ती नातेवाईक ते कामाला गेले आणि त्याच वेळी त्या आजीला वेळ मिळाला आणि तिने एका रिक्षावाल्याला बोलवून तिने आपलं माहेर मिरज घातलं आणि आपल्याकडे नातेवाईकाकडे जाऊन तिने सगळी परिस्थिती सांगितली. शेवटी ते नातेवाईक नातेवाईकांनी आमच्या वृद्धाश्रमात तिला भरती केलं. ज्यावेळी तिला आमच्या वृद्धाश्रमात त्या लोकांनी भरती केलं त्यावेळी त्या आजीची कंडिशन इतकी बेकार होती, तिला चालता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, नीट उभा राहता सुद्धा येत नव्हतं इतकी, कारण दीड वर्षे एका खोलीत डांबून असल्यामुळं अत्यंत कंडिशन तिची अतिशय बिकट होती. अनेक लोकांनी मला म्हटलं की तुम्ही असली लोक घेत जाऊ नका, कारण आजची रात्र जाईल का नाही अशी सुद्धा त्या आजीची शाश्वती नव्हती. तरी सुद्धा आम्ही धाडसानं काय होईल ते होईल म्हणून आम्ही त्या आजीला प्रवेश दिला, तिची मनोभावी सेवा केली. ती इतकी अतिशय मायाळू होती, प्रेमळ होती. नंतर सुरुवातीला तिचा आमच्यावर विश्वास नव्हता, तर ज्यावेळी आमची सेवा, आमचं प्रेम बघून हळूहळू तिचा विश्वास आमच्यावर पूर्ण बसला आणि त्यावेळी तिने सांगितलं की जी माझी येणारी पेन्शन आहे ती मी कुणाला देणार, कोण आहे माझ्या पाठीमागं, मला कुणी सांभाळलं नाही, मला सांभाळायला सगळ्या ना नातेवाईकांनी नकार दिला, मग कोण आहे, तुम्हीच माझा मुलगा. ती मला मुलगा मानायची, माझ्या मिसेसला सून मानायची आणि माझ्या परिवारातली ती एक सदस्यच होऊन गेली. आणि वृद्धा आपल्या वृद्धाश्रमात लागणारा खर्च ती स्वतः करायची, भाजीपाला असू दे, गॅस असू दे किंवा इतर काय गोष्टी लागल्या तर ती स्वतः हक्कानं ती येऊन नाही ती सगळ्या खर्चा ती स्वतः करायची. अतिशय प्रेमळ होती मित्रांनो. आणि आठ वर्ष ती आपल्या वृद्धाश्रमात होती.
आणि त्या आजीचं खुब्याचं ऑपरेशन झाल्यामुळं तिला जास्त चालता येत नव्हतं, तरी माझ्या मिसेस तिला आंघोळ घालणे, तिचे केस विंचरणे, तिला कॉटवर जेवण खाणं पिणं नाश्ता देण्यापर्यंत तिची आम्ही इतकी सेवा करत होतो. नंतर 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 तिचं इतकंच अतिशय ती चांगली झाली, सगळ्यापेक्षा तिचं जास्त वजन वाढलं. जी आजीचं जी ज्या आजीला लोक म्हणत होती की अशी वृद्ध लोक घेऊ नका, कारण आजची रात्र जाईल की नाही ती शाश्वती नाही, अशी आजी नंतर नंतर आमचे जे प्रेम, आमचं माया आणि तिची जी आम्ही व्यवस्था केली त्या व्यवस्थेमुळं ती आमच्या वृद्धाश्रमामध्ये आठ वर्ष जगली. म्हणजे ज्यावेळी ती कोंडून होती त्यावेळी ती मयत झाली असती. जर आमच्यासारखं जर वृद्धाश्रम मिळालं नसतं आणि तिची सेवा जर चांगल्या प्रकारे जर झाली नसती तर ती कधीच मरून गेली असती. तरी सुद्धा एक तिला एक चांगलं वृद्धाश्रम मिळालं, त्या वृद्धाश्रमामध्ये तिची सगळी आम्ही काळजी घेतली. नंतर नंतर शेवटच्या टप्प्यामध्ये एक वर्षभर ती अंथरुणावर पडून होती, परंतु तिला आम्ही कधी तिला नकार दिला नाही, तिच्या सेवेला आम्ही कधीही हे केलं नाही. एकदम मनोभावी तिची अक्षरशः अंथरुणावर पडल्यानंतरही तिची मनोभावी आम्ही सेवा केली. प्रत्येकच वेळी आम्ही तिला अतिशय चांगल्या प्रकारे सांभाळल्यामुळं तिनं आठ वर्षे ती जगली. शेवटच्या टप्प्यामध्ये तिनं सगळं म्हणजे पूर्ण ती ही झाली, तरी सुद्धा ती प्रत्येक वेळी मला बोलवायची, माझ्या मिसेसला बोलवायची, म्हणजे जेणेकरून आम्हाला ती एकदा सुद्धा म्हणायची दररोज आला तर मला एक तोंड दाखवून जात जावा. म्हणजे आम्ही वरती राहायला होतो, वृद्धाश्रम खाली, वृद्धाश्रम वरती, तर दररोज ती आम्हाला हाक मारायची. दररोज आम्ही जाणार, दररोज आम्ही तिला नंतर शेवटच्या टप्प्यात जेवण चारण्यापर्यंत, जेवण तिला स्वतः हातानं चारण्यापर्यंत सगळी आम्ही सेवा केली. आणि नंतर नंतर ती ह्याच्यामध्येच ती मयत झाली. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला आपल्याला एवढं सांगायचं आहे की पैशासाठी माणसं किती खालच्या पातळीला जाऊ शकतात आणि किती वाईट प्रवृत्ती माणसाची आहे हे या प्रकरणावर दिसते. मित्रांनो, एवढंच मी आपल्याला सांगतो आणि थांबतो. आमच्या आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, एवढंच मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.